2013पासून अभ्यासिका सुरू झाल्यापासून आतापर्यंत यावर्षी तब्बल 117 विद्यार्थ्यांनी एमपीएससी परीक्षेत अभूतपूर्व यश संपादन केलं असल्याने स्वातंत्र्यदिनी त्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती भाजप नेते सुधाकर बडगुजर यांनी पत्रकार परिषदेप्रसंगी दिली. यावेळी बोलताना बडगुजर यांनी सांगितलं की सावतानगर येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुलांची आणि स्वर्गीय मीनाताई ठाकरे मुलींची अभ्यासिकेची विद्यार्थ्यांनी यावर्षी एमपीएससी परीक्षेत यश संपादन केले, त्याबद्दल सिंहस्थ कुंभमेळा मंत्री तथा ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते यशस्वी 117 विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. अभ्यासिकेची क्षमता 300 विद्यार्थ्यांची असून या ठिकाणी सद्यस्थितीत तब्बल 550 विद्यार्थी अभ्यासाकरता येतात. नामदार महाजन हे यशस्वी विद्यार्थ्यांसह स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी बडगुजर म्हणाले की सदरहू अभ्यासिकेतून दरवर्षी विद्यार्थी उत्तीर्ण होतात. आतापर्यंत 48 विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याचा उच्चांक होता. मात्र यावर्षी 117 विद्यार्थ्यांनी यश संपादन केल्याने जुना उच्चांक मोडीत निघाल्याचा प्रभागाचा माजी नगरसेवक म्हणून मला आणि हर्षा बडगुजर यांना अभिमान आहे.
इथलं सगळं.
लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये जवळजवळ 117 विद्यार्थ्यांनी हे संपादन केलं आहे. काही काही विद्यार्थ्यांनी तर 4-5 पोस्ट एकाच वेळेस काढलेले आहेत. इतकं घवघवीत यश मिळाल्यामुळं एक आनंद द्विगुणित आहे. गिरीशभाऊंच्या कानावरती जेव्हा विषय घातला हा, त्यांनी क्षणाचा विचार न करता की मी ह्या कार्यक्रमाला येतो म्हणून सांगितलं आणि त्यांच्या हस्ते सन्मान सोहळा होणं हे निश्चितपणाने माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तेवढीच महत्त्वाची बाब आहे. शासनातील जलसंपदा मंत्री, कुंभमेळा मंत्री, आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांच्या शुभ हस्ते यांचा सन्मान होणं की ते शासनामध्येच कार्यरत राहणारे कायम, त्यांचं मार्गदर्शन मिळणं हे त्यांच्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे, माझ्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे. आणि त्या संविधानावरती त्यांना पूर्ण सर्व्हिस त्यांना करायची आहे, म्हणून त्यांनी संविधानाचा अभ्यास करावा, त्याचं पालन, लोकशाही तत्वांचं पालन हे तंतोतंत करावं. यासाठी उद्याचा सत्कार समारंभ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गिरीश भाऊ त्या कार्यक्रमाला येत आहेत, त्यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होणार आहे, त्याचा मनस्वी आनंद आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये सार्वजनिक बांधकाम क्षेत्र आहे, जलसंपदा विभाग आहे, सत्र न्यायालय आहे, एक RTO office आहे आणि सर्वच डिव्हिजनमध्ये ह्या लोकांनी कामगिरी चांगली कामगिरी केलेली आहे आणि यश संपादन केलेलं आहे.
कसं एकंदर सगळे मॅनेज होतं?
नाही, आता काही विद्यार्थी 4 तास अभ्यास करतात, काही विद्यार्थी 8 तास अभ्यास करतात, काही विद्यार्थी 12 तास अभ्यास करतात. काही सिक्वेन्समध्ये त्यांचं रोटेशनमध्ये त्यांना बसण्याची जागा जशी उपलब्ध झाली त्या पद्धतीने ते अभ्यास करतात. खरं तर म्हणजे अजून अभ्यासिका मोठी करण्याची गरज आहे, आसन व्यवस्था वाढवण्याची गरज आहे, त्यासाठी बांधकाम करणं गरजेचं आहे. वरती एक एक मजला दोघं बाजूने जर वाढवलं तर अजून एक 300-400 मुलं या ठिकाणी घडू शकतात. त्यातनं लोकसेवा आयोगाची परीक्षा ते पास होऊ शकतात. निश्चितपणाने पुढचं फ्युचर प्लॅनिंग आहे. त्यांना ई अभ्यासिका उपलब्ध करून देणं हे सुद्धा मनामध्ये आहे की त्यांना डिजिटल अभ्यासिका जर या ठिकाणी झाली तर अजून चांगलं यश संपादन करता येईल. ह्या सर्व गोष्टी मनामध्ये आहेत. येणाऱ्या पुढील काळामध्ये निश्चितपणाने ते करू.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे मुलांची व स्वर्गीय मीनाताई ठाकरे मुलींची अभ्यासिका, या अभ्यासिकेच्या माध्यमातून 117 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलेलं आहे. निश्चितच त्यांचं मनोबल वाढणं आणि त्यांना भविष्यासाठी राज्याचे कुंभमेळा मंत्री तसेच जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन हे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहे. निश्चितच भविष्यामध्ये त्यांच्या या भविष्यात त्यांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांनी जे अभ्यास करून चिकाटीतून ते जे यश मिळवलेलं आहे, तर त्यांच्या या कौतुकाच्या वर्षामुळे त्यांना भविष्यासाठी चांगली वाटचाल मिळेल. आणि आपण बघितलं असेल का नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर नाशिक शहरातील तिन्ही आमदार असतील त्यांच्या माध्यमातून असतील, विविध अभ्यासिकांमधले विद्यार्थी घवघवीत यश संपादन करत आहे. आणि या आजच्या या दोन्ही अभ्यासिकांमध्ये आपले सुधाकर भाऊ बडगुजर असतील, हर्षाताई बडगुजर असतील, यांच्या माध्यमातून जवळपास 700 विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करत आहे. आणि दरवर्षी 50-60 असे विद्यार्थी यश प्राप्त करायचे, परंतु यावेळेस 117 विद्यार्थ्यांनी बाजी मारलेली, तर त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तर आम्ही गिरीश भाऊंचंही या ठिकाणी आभार मानतो का ते या विद्यार्थ्यांना शुभेच्छासाठी देण्यासाठी या ठिकाणी येत आहे.
सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना संविधानाची प्रत आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येणार असून संविधानावर विद्यार्थ्यांनी काम करावे असा संदेशही यावेळी देण्यात येणार आहे. यावेळी व्यासपीठावर बडगुजर यांच्यासह ॲडव्होकेट श्याम बडोदे, माजी नगरसेवक बाळासाहेब पाटील, देवानंद बिरारी, अविनाश पाटील, मनोहर बोराडे, संजय भामरे उपस्थित होते. Disha News bureau.